सर, एकंदरीत काय घटना आहे, काय नेमकं घडलं?
जामनेर police स्टेशन हद्दीमध्ये शहापूर म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये एक झोपडीमध्ये राहणाऱ्या एका महिलेचा तिच्या एका ओळखीच्या माणसाने काहीतरी कारणावरून तिचा murder केलेला आहे. आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तिथं धनराज नावाच्या एका व्यक्तीनं police स्टेशनला फिर्याद दिल्यावरून नवीन कायद्याप्रमाणे आमच्याकडे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तपास करीत आहोत आम्ही.
सर, काही प्राथमिक माहिती समोर येते का की कशावरून हे झालं?
तो त्या बाबतीत तपास चालू आहे.
सर, ही जी घटना घडलेली आहे, आज 1 जुलैपासून थोडेसे कायद्यांमध्ये बदल झालेले आहेत, तर याच्यावर कुठल्या पद्धतीने कारवाई करण्यात येणार आहे?
आता हे नवीन कायद्याप्रमाणे, भारतीय न्यायसंहिताप्रमाणे आता नवीन कायद्याच्या कलम 103 प्रमाणे आम्ही आता याच्यामध्ये कारवाई करणार आहोत. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि BNNS प्रमाणे तपासाची प्रोसिजर अवलंबणार आहे.
सर, एकंदरीत काय घटना आहे, काय नेमकं घडलं?
जामनेर police स्टेशन हद्दीमध्ये शहापूर म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये एक झोपडीमध्ये राहणाऱ्या एका महिलेचा तिच्या एका ओळखीच्या माणसाने काहीतरी कारणावरून तिचा murder केलेला आहे. आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तिथं धनराज नावाच्या एका व्यक्तीनं police स्टेशनला फिर्याद दिल्यावरून नवीन कायद्याप्रमाणे आमच्याकडे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तपास करीत आहोत आम्ही.